नमस्कार मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या 284 किलोमीटरच्या प्रोजेक्टच्या नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आत्ता आपण आहोत दारव्यातनी. समोरून जे अर्थवर्क येत आहे ते येत आहे यवतमाळ दिशेकडून आणि आपल्या मागं दारव्हा रेल्वे स्टेशनकडे जाणारं अर्थवर्क आहे. आपण आहोत यवतमाळ दारव्हा रोडच्या साईडला, जिथे हे काम कंप्लीट होण्याच्या दिशेनं अग्रेसर आहे. मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, इथं अर्थवर्क कंप्लीटच झालेला आहे. बहुतेक काही दिवसानंतर इथे गिट्टी येणार आणि त्याच्यावर गडर ठेवण्यात येणार पटरी टाकण्यासाठी. तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, समोर जे अर्थवर्क चाललं ते चाललं दारव्हा जंक्शनकडे. दारव्हा हे जंक्शन होणार आहे ही 100% फिक्स आहे, कारण की आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईनसुद्धा दारव्हा जंक्शनहून चालली आणि भविष्यातनी जे होणारं प्रोजेक्ट आहे यवतमाळ मूर्तिजापूर ते सुद्धा दारव्याहून क्रॉस होणार आहे. एक डिग्रस पुसदकडे आणि एक मूर्तिजापूरकडे, त्यामुळे ते जंक्शन तयार होणार आहे. आणि भविष्यातनी हे जे मार्ग आहे हे खूप बिझी राहणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ काढायला जेव्हा आम्ही इथं आलो यवतमाळ दारव्हा रोडहून, तेव्हा आम्हाला छोटासा एक अपघातसुद्धा भेटला बघायला. बघा तिथं पब्लिक. यवतमाळ दारव्हा रोडवरला छोटासा अपघात आहे. रोडहून डायरेक्ट गाडी तिथं गेलेली आहे. जम्पिंग जॅकसारखी 2-3 पलट्या खाऊन ही गाडी इथं आलेली आहे. प्रथम दर्शनी ज्यानं बघितलेलं आहे हे अपघात, त्यांच्या म्हणण्यानुसार याच्यात दोन होते प्रवासी. एका प्रवाशाच्या कमरीला खूप मार लागलेला आहे आणि जे ड्रायव्हर साईडला होता त्याच्या हाताला खूप मार लागलेला आहे असं सांगण्यात येते. कोणा गाडी नाही अडवलं, कोणा कट नाही मारला असं त्यांनी सांगतात. यांची स्पीड खूप जास्त होती असं त्यांनी सांगतात सांगणारे. आम्ही ना डायरेक्ट हे बघितलं तेव्हा ही गाडी उलटी होती, याच्यात कोणी जखमी नव्हतं. आता जेव्हा आम्ही इथं आलेला होतो तेव्हा याच्या आमच्या याच्या अगोदरच जखमी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेला आहे आणि जे काही प्रोसेस आहे ते कंप्लीट झालेली आहे, जखमीला दवाखान्यात न्यायची वगैरे वगैरे सर्व. आता हे अपघात पाहायला भेटत आहे आम्हाला, तर तुम्ही बघून घ्या अपघात आणि असेच चालता फिरता लाईक बटनला सुद्धा दाबून द्या. व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर तेवढं तर करू शकता मित्रांनो. मित्रांनो, हे अपघात खूप भयानक होता असे सुद्धा म्हणतात, कारण की मेन रोडहून जेव्हा ही गाडी इथपर्यंत आली राऊंड घेऊन, तर अपघात किती भयानक असन याचा अंदाज तुम्हाला लागू शकतो. तर मित्रांनो, गाडी सावकाश चालवत जा. कसं आपण सुरक्षित तर आपला परिवार सुरक्षित आणि सुखी म्हणा, आणि देशाला सुद्धा हातभार लागते आपण जर चांगली गाडी चालवली तर. बघा हे यवतमाळ दारव्हा रोड, हे दारव्याकडे जाणार रस्ता. चला तर मग समोर. असा आहे मित्रांनो अपघात. चला मग आपल्या गाडीनं.